आज वेळ अमावस्या मराठवाड्यात हा वेळ अमावस्याचा सण जो आहे तो शेतकरी मोठ्या उत्साहानं साजरा करत असतो. आपण कळंब तालुक्यातील धानोरा शिवारात आहोत. या सण जो आहे तो मराठवाड्यात मोठ्या उत्साहानं साजरा केला जातोय, विशेषतः धाराशिव जिल्ह्यात. मूळतः हा कर्नाटक जिल्ह्यातील सण म्हणून याकडे पाहिलं जातं. वेळस असं ह्या मूळ अमावस्याचं नाव आहे आणि ह्यालाच वेळ अमावस्याचा हे होऊन अपभ्रंश होऊन मराठीत वेळ अमावस्या प्रचलित शब्द झालेला आहे. रब्बी हंगामात विशेषतः शेतकऱ्यांनी जी पेरणी केलेली असते ती शेतशिवार भरलेला असतो आणि काळ्या ओटी आईची ओटी भरण्याचा एक पद्धतीचा जो सण असतो या पद्धतीने शेतात कोप करून त्याची पूजा घातली जाते. आपल्यासोबत शेतकरी आहेत, काय सांगाल वेळ अमावस्याचा उत्साह आहे, कशी तयारी, काय सगळं कशासाठी करता ही वेळ अमावस्या?
ही पूर्वीपासून चालत आलेली आहे परंपरा, त्याच्यामुळे ही येळ अमावस्येची एक हिरवीगार शेती रब्बी हंगामात हिरवीगार दिसते आणि ह्या पुन्हा पांडव दिपाळीला घातले जातात आणि त्या पांडवाची पूजा करून पुन्हा बाळगोपाळ शेतकरी एकमेकाच्यात जाऊन आंबील घुगरी ही ती अशा नारळ फोडून त्याची पूजा केली जाते.
हो.
नंतर भोजनाचा कार्यक्रम होतो. असा आनंद या दिवशीचा शेतकरी लोक घेत आहेत.
काय काय जेवणाचं बेत काय काय?
जेवणाचा चांगल्या प्रकारे आहे जेवण.
काय काय आणलंय सांगा की?
काय चपाती आहे, भात, वरण, फळ मुटका असतो, आंबील, घुगरी, खीर असते.
हां हां
सगळ्या बाळगोपाळाला जीव घातला असतं.
काय सांगाल तरुण शेतकरी विशेषतः आता मराठवाड्यात शेती प्रामुख्याने केली जाते आणि रब्बीचा आता हे हंगाम आहे, वेळ अमावस्याचा उत्सव कशाचा उत्सव, कसा यंदाचा सगळं साल काय पीक पेरा?
भारतीय परंपरेतला हा महत्त्वाचा सण आहे. शेतकऱ्यासाठी विशेषतः हा महत्त्वाचा सण आहे, कारण काळ्या आईची जो शेतकरी सेवा करतो, जगाचा पोशिंदा येतो, स्वतःसाठी कमवत असताना तो जगासाठीही कमवतो, अशा या बळीराजाचा सण आहे. यावर्षी पावसाचा कालावधी जास्त झाल्यामुळं थोडंसं पेरणी उशिरा झाल्यामुळं पिकं मोठी झालेली नाहीत, परंतु तरीही या काळ्या आईचं ऋण व्यक्त करण्यासाठी हे सगळे शेतकरी बांधव, शेतकरी कुटुंबातील सर्वजण एकत्र येऊन वनभोजनाचा आस्वाद घेतो. आम्ही पांडवांची पूजा करतो आणि हे वनभोजन इतकं स्वादिष्ट रुचकर असतं. यामध्ये फळमुटका असेल, आंबील, विशेषतः आंबील ही महत्त्वाचा पदार्थ मानला जातो आणि अशा पद्धतीनं सर्व मित्रमंडळी, पाहुणे, नातलग मिळून या ठिकाणी आम्ही जमतो आणि ही काळ्या आईचे ऋण व्यक्त करणारी पूजा आज या मार्गशीर्ष महिन्यातल्या अमावस्या दिवशी आम्ही या ठिकाणी साजरी करतो.
एकूण जर बघितलं तर धाराशिव जिल्ह्यात किंवा मराठवाड्यात यावर्षी जे आहे ते अतिवृष्टी आहे. अतिवृष्टीचा जो परिणाम आहे तो रब्बी हंगामावरती दिसतोय. मात्र रब्बी हंगामावर तरी परिणाम झाला असला तरी शेतकऱ्याच्या मात्र आनंदात आणि उत्सवात कुठंसुद्धा ही वेळ अमावस्या साजरा करताना कमी दिसताना दिसत नाहीये. सागर जाधवसह बालाजी निळफळ, news18 lokmat, Dharashiv.